तर आता इथे मस्त भाज्या वगैरे पोळ्या पण झालेल्या आहे, बघू शकता. तर मी आता डबा भरून घेते. तर इथे ह्या मिरच्या आहे, म्हटलं चला चटणी करून ठेवू. चटणी म्हणजे जाड चटणी जी वर्षभर पण टिकते पण लवकर संपते असं. आता थोडी थोडी करणार मी. बघू शकता, लसूण मस्त फ्राय झालेला आहे. मिरची आता
मँगो ज्यूस.
फ्राय करून घ्यायची. तर बघा ना. तर इथे गिफ्ट भेटलेले आहे खूप छान, कारण माझा भाऊ तो शेती करतो ना, म्हणजे शेतात पाणी घेऊन जायला वगैरे खूप छान आहे आणि थंडच राहतं.
कोणतं हे बघ.
हां, हे हां, हे पण फायबर आहे ना.
हे होय.
तर इथे ह्या वस्तू आणलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. तर वॉटर कॅरी. हॅलो, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज वैभवच्या टिफिनसाठी एकदम स्पेशल भाज्या केलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. आणि आज ना मला ती लवंगी मिरची जी वाळत केली होती ना टेरेसमध्ये आमच्या, त्याची मस्त जाड चटणी करून ठेवायची आहे. आणि जेव्हा मग मला गरज पडेल तेव्हा लसूण टाकून मस्त वापरणार मी अंड्यासाठी वगैरे कशासाठी. तर आज ती करून ठेवायची, दुपारी तेच काम करायचं आहे. तर तुम्हाला मी आता दाखवते वैभवच्या टिफिनसाठी काय काय बनवलेलं आहे आणि नंतर थोड्या वेळाने टिफिन पण भरेल. चला, पहिल्यांदा इथे बघू शकता बटाटा भेंडी केलेली आहे मस्त अशी मसाला बटाटा भेंडी किती छान दिसते बघू शकता. तर ही केली. त्याच्यानंतर आज स्पेशल बनवलेली आहे शेंगदाण्याच्या आमटीमध्ये गवारच्या शेंगा बघू शकता आणि शेंगदाण्याची आमटी आहे. तर अशी पातळ भाजी केली आहे. जर तुम्हाला पण रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. डब्याला खूप छान उपयोगी भाजी, म्हणजे पातळ पण आणि त्याच्यात गवार शेंगा. तर जास्त जर कमी गवारच्या शेंगा असतील ना तर तुम्ही अशी मस्त रश्श्याची भाजी करू शकता, सगळ्यांना पुरेल अशी. त्याच्यानंतर इथे भात टाकलेला आहे थोडासा, तर थोडासाच टाकला मी. तर असा स्वयंपाक झालेला आहे, आता फक्त पोळ्या बाकी आहे. भात पण झालाच आहे ऑलमोस्ट, भात पण झालाच आहे. मस्त गव्हाच्या शेंगा डिफरंट केलेल्या आहे भारी. जर कमी असतील ना घरामध्ये, एकदम थोड्याशा शेंगा आहे आणि सगळ्यांना भाजी पुरवायची आहे आणि भाजी नसेल घरामध्ये दुसरी, तर तुम्ही अशा मस्त शेंगदाण्याच्या रश्श्यामध्ये मस्त करू शकता. गव्हाच्या शेंगा खूपच टेस्टी आणि मस्त लागतात, भाकरीसोबत खूप छान लागतात चुरून मुरून खायला. नंतर बटाटा कमी होता माझ्याकडे, 2-3च बटाटे होते आणि भेंडी पण एकदम थोडीच होती. मग मी म्हटलं काय करावं, तर मग बटाटा भेंडी मिक्स भाजी केली आणि भरपूर झाली भाजी. आणि असं करत असते मी नेहमी, ॲडजस्ट करायचं असतं आणि प्रत्येक गृहिणीला माहिती असं कसं ॲडजस्ट करायचं भाज्यांमध्ये, भाज्या नसेल तर कसं करायचं, तर त्या पद्धतीने मी करत असते. मस्त टिफिनला भाज्या झालेल्या आहे, भात झालेला आहे, आता चपात्या करून घेते पटापट. आणि तुम्हाला त्या मिरच्या दाखवते मी, लवंगी मिरच्या, त्याची जाड मिरची करायची मला. आता वाजले 10:30 आणि एक्सरसाइज करायची. स्वयंपाक झाला ना, टिफिन भरून दिला ना वैभवला, मग ते जातील हॉस्पिटलला. तर बघू शकतो ह्या मिरच्या. तर ह्या मिरच्या ना गावाकडून आणलेल्या होत्या, इतक्या तिखट आहे ना, तर भरपूर, म्हणून मी त्याची चटणी करून जाड मिरची करून ठेवणार. मग ती थोडी थोडी अंड्याच्या चटणीत किंवा मग मेथीची भाजी असं असेल ना, तर त्याच्यामध्ये वापरू शकतो. तर तशी करून ठेवायची आहे. बाकी मग लाल मिरची तर मी नाही का अंबारी मिरची, नंतर तिखा लाल वगैरे त्याच वापरते. आणि मसाला तर मी सांगितलेला आहे कोल्हापूरला, दरवर्षी कोल्हापूरवरूनच मसाला आणते. तर वैभवच्या हेच आहे डॉक्टर, तर त्यांना आम्ही नेहमी सांगतो, त्यांच्या आई करता, कोल्हापूरला राहतात त्यांच्या आई, तर त्या करतात मसाला, कोल्हापुरी मसाला. तर त्यांना सांगितलेलं आहे 2 किलो, मागच्या वेळेस 1च किलो सांगितला होता, ह्यावेळेस 2 किलो सांगितलेला आहे. तर मग टेन्शन नाही मसाल्याचं, खूप छान असतो मसाला, तरी एकदम मस्त तरी येते. तर असं चला आता पटापट पोळ्या करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. चला आता इथे मस्त भाज्या वगैरे पोळ्या पण झालेल्या आहे, बघू शकता. तर मी आता डबा भरून घेते. मस्त भेंडी आणि काय आपलं बटाट्याची भाजी. तर इथे आपली गवारच्या शेंगा रश्श्यातल्या, शेंगदाण्याच्या रश्श्यातल्या, भात, इथे मस्त बटाटा आणि भेंडीची भाजी आणि चपात्या, इथे चपात्या. तर असा टिफिन भरलेला आहे. चला ह्या बर्फाच्या बॉटल देऊ ना. तर इथे टिफिन झालेला आहे भरून.
तर इथे ह्या मिरच्या आहे, म्हटलं चला चटणी करून ठेवू. चटणी म्हणजे जाड चटणी, जी वर्षभर पण टिकते पण लवकर संपते असं आहे. आता थोडी थोडी करणार मी, जास्त नाही करणार. थोड्या मिरच्यांची करणार, बाकीच्या मिरच्या त्याच ठेवून देणार. तर आता थोड्या मिरच्या काढून घेते मी, जेवढी करायची तेवढी. फक्त चटणीसाठी 2-3 गोष्टी लागणार. मिरच्या लागणार, कोणत्या पण चालेल तुम्हाला तिखट. आता ह्या तिखट आहे लवंगी, तुम्ही फिक्या पण घेऊ शकता. नंतर लसूण लागणार, 2-3 कांद्या लसूण आणि आपलं जिरे लागणार बस, आणि तेल लागणार. तर मी आता ना लसूण सोलून घेते. विदर्भाकडे करतात किंवा मग कोल्हापुरी खरडा पण म्हणू शकता. आणि तेच मस्त चटणी करते आता. आणि खूप छान चटणी ही अशी पण छान लागते भाकरीसोबत किंवा मग भाजीमध्ये अंड्याची चटणी, अंड केलं तुम्ही फ्राय त्याच्यामध्ये टाकून खायला खूप छान लागते. चला आता करते पटापट. लसूण सोलून घेते मी. बघू शकता लसूण सगळं वगळं सोललेलं आहे, मिरच्या आहे. तर चला आता आपण करू. काय करते? तर हा पॅन घेते ॲल्युमिनियमचा, त्याच्यात आधी मिरच्या भाजून घेऊ.
काय करते तू?
अरे.
काय?
उद्या मी केली तसंच केलं.
काय केलं तू?
हे.
काय?
तुला चाललं.
हा?
मम्मा येतात ना.
तर इथे तेल तापलेलं आहे. आता चिमणी लावते, कारण तुम्हाला माहिती मिरच्यांचा ठसका जर उडला ना तर खूप डेंजर होतं. चिमणी लावून घेते इथे. चला मिरच्या भाजून घेऊ. तर चिमणी लावलेली बघू शकता, म्हणून ठसका होत नाही. तर आपल्या मिरच्यांची, सुक्या मिरच्यांची चटणी एकदम भारी लागते. I hope तुम्हाला आवडेल बघायला आणि करून बघशाल तुम्ही पण. वर्षभर टिकणारी चटणी ही. तर मिरच्या ऑलमोस्ट आपल्या भाजलेल्या आहे, आता काढून घेऊ साईडला. तर आता काय करू, थोड्या थोड्या मिरच्या टाकून सगळं वगैरे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे एकदम.
ते आलं. मम्मी दिलं.
तर इतका ठसका झाला आणि आता ना ते काढून घेते मिरची. तिकडे गेली होती थोडीशी मी. तर बघू शकता अशी मिरची करायची जाड. आता चटणी आपण अशी केलेली आहे मस्त तळून आणि इथे लसूण केलेलं आहे बारीक. तर इथे मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि ते आता तेल टाकून फोडणी द्यायची. पहिल्यांदा जिरे टाकणार, तर जिरे मस्त फुलू द्यायचे छानपैकी. त्याच्यानंतर टाकायचं आहे लसूण. बघू शकता लसूण मस्त फ्राय झालेला आहे. मिरची आता
आंब्याचा ज्यूस, मँगो ज्यूस.
फ्राय करून घ्यायची लसणाची.
सगळी आवडली ज्यूस.
ती आपण विकत आली होती नाही का डोंगरेवरून, तरी सेम झाली पाहिजे चटणी. हा
बरोबर.
मीठ टाकायचं ना थोडंसं त्याच्यात, जास्त नाही ना. काय म्हणतात काय? तर बघू शकता मस्त लसूण टाकून केलेली आहे. आता याच्यात मीठ टाकते. तर आपली चटणी एकदम रेडी झाली आहे. गॅस ऑफ करून इथे जळून जाईल. बघू शकता मस्त मिरचीचा खरडा कोल्हापुरी स्टाईल एकदम रेडी झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर आपला मिरचीचा खरडा एकदम रेडी झालेला आहे. आता थंड होऊ देऊ असं थोडासा पसरून आणि थंड होऊ देते. थंड झालं ना मस्त एअर टाईट बरणीमध्ये भरून ठेवणार. तर माझ्याकडे आहे एअर टाईट बरण्या, त्यात भरून ठेवणार आणि वर्षभर टिकतो. हा तर वर्षभर टिकणार नाही, आमचं लगेच संपून जाईल पटापट पटापट, कारण आम्ही चटण्या करतो किंवा फिश फ्रायला पण लावू शकतो हा. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मिरचीचा खरडा दाखवलेला आहे. तर तेच आता उद्या ना लग्नाला जायचं माझ्या काकांच्या मुलाच्या लग्नाला आणि गहू पण आणायचे तिकडून. तर आज त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायला जायचे आता थोड्या वेळाने. तर म्हटलं चला आधी हे करून घेऊ, त्याच्यानंतर काहीतरी घेऊन येऊ, काहीतरी कुकर वगैरे असं घ्यायचंय. बघू आता तुम्हाला पण दाखवेन मी.
मग अजून झालं, मग आता हे इकडचं नाही. पापड मशीन 50% करू, ते उद्या करू.
50% 550.
550 पुढं.
ही कढई 1700.
इथे रिलायन्सला आली, आता इथेच बघते काहीतरी भांड.
बघ कोणतं आहे? हे बघ हे.
हा, हे का? हा, हे पण फायबर आहे ना?
हे बघ. फायबर नाही ते.
फायबर आहे ना, म्हणजे बघू ना अजून आपण.
ताट वाटी, ताट वाटी, ताट वाटी.
हा, हे एक, ते एक असं द्यायचं.
बॅग गेट वन फ्री आहे.
हे पण छान आहे.
100 500 रुपयाला एक आहे. डायरेक्ट
तर बघा ना, तर इथे गिफ्ट भेटलेले आहे खूप छान, कारण माझा भाऊ तर शेती करतो ना, म्हणजे शेतात पाणी घेऊन जायला वगैरे खूप छान आहे आणि थंडच राहतं. तर ते देतो आम्ही, त्याला काय म्हणतात, वॉटर कॅरियर, वॉटर कॅरियर. तर तुम्हाला दाखवते.
आणि काय तर.
तर गिफ्ट घेऊन झालेलं आहे. लाईट सारखी जाते, बघते आता. तर अजून मी बघते काय काय भांडे. मद्रास गवार 20 रुपये. चला, आणि मी पण माझ्यासाठी एक भांडं घेतलं भारी, तुम्हाला घरी जाऊन दाखवतेच.
तर इथे ह्या वस्तू आणलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. तर कसा माझा भाऊ आहे ना, तो शेतकरी आहे, शेती करतो. तर त्याला ना पाण्याची गरज म्हणजे बॉटल घेऊन जाण्यापेक्षा हे मस्त थर्मासचं वॉटर कॅरियर घेऊन जाईल तो. तर खूप छान आहे, एकदम थंड पाणी राहील त्याच्यामध्ये. तर असं घेतलेलं आहे गिफ्ट. म्हटलं दुसरे भांडे वगैरे खूप येतात, तर हे डिफरंट होतं, तर म्हटलं त्याला हे घेऊ. तर असं घेतलेलं आहे रिलायन्समधून. तर आमचं इतकं जेवण झालं, किचन आवरून घेतलं. म्हटलं चला तुम्हाला दाखवू. आणि मला हे ना ऑफरमध्ये मिळालं, काय म्हणता भांडं खूप छान आहे, सॉसपॅन आहे, कॅसेरोल, स्टेनलेस स्टील कॅसेरोल आहे हा. तर डिशवॉशरमध्ये पण इझी चालेल आणि खूप छान सॉफ्ट टच हँड आहे आणि होम वनचा आहे मेन म्हणजे. आणि मला खूप डिस्काउंट मिळाला. तर हे 1399चं आहे, म्हणजे 1400चं भांडं आहे. तर हे मला फक्त 500 रुपयाला मिळालेलं आहे, 499ला. तुम्हाला दाखवते. तर मला अशी भांडे खूप आवडतात. इतकी हेवी लीड आहे, खूप अशी हेवी आहे. आणि इथून ना स्टीम जाण्यासारखी पण आहे, बघू शकता स्टीम. आणि असं भांडं आहे, एकदम हेवी आहे, गॅसवर मस्त छान दिसेल असं. तर असं भांडं आहे आणि मला तर असे भांडे खूप आवडतात. तर ऑफरमध्ये भेटलं, खूप स्वस्त भेटलं. तर हे भांडं घेतलेलं आहे माझ्यासाठी. तर त्याच्यामध्ये ना वेगवेगळे पण भांडे येतात ह्याच कंपनीमध्ये, होमबनमध्ये. तर मी याच्यातलं ना हे घेतलेलं आहे कॅसरोल, 20 सेंटीमीटरवालं घेतलेलं आहे हे. नंतर सॉसपॅन येतं, fry pan, saucepan 60 centimetre, कढाई मोठी छोटी कढाई. तर एवढे भांडे येतात याच्यात, बघू शकता. तर माझं आहे हे कॅसरोल आहे माझं. तर असं घेतलेलं आहे, शॉपिंग केलेली आहे. तर आता हे ना राहू देते आता असंच, उद्या ठेवून देईल.
तर आता ही चटणी भरून ठेवायची आहे. मस्त थंड झालेली आहे, बघू शकता आपली लसणाची चटणी. तर आता याच्यातला गरम मसाला ना तो काढून ठेवते याच्यामध्ये. तर इथे आपली चटणी भरून ठेवलेली आहे लसणाची खरडा. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, कोल्हापुरी खरडा. कसा होता माझा ब्लॉग, कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि मला हे माझं आवडतं भांडं कधीच मला घ्यायचं होतं, तर फायनली मला भेटलेलं आहे आणि गिफ्ट पण घेऊन झालं लग्नासाठी. तर माझा चुलत भाऊ आहे, काकांचा मुलगा आहे, सख्या काकांचा मुलगा, एकुलता एक. तर भरपूर शेती आहे, तर मग शेतीच करतो. तर त्याचं लग्न आहे उद्या, परवा, आणि उद्या त्याची हळद आहे, तर हळदीला जायचं आहे, तुम्हाला दाखवेलच तसं मी. तर त्याच्यासाठी हे गिफ्ट घेतलं, हे बेस्ट वाटलं मला भांडे घेण्यापेक्षा. शेतात कसं पाणी घेऊन जायला छान थंड पण राहील म्हणून मग ते घेतलं मी. तर असं होतं माझा पूर्ण ब्लॉग. तुम्हाला मी मिरचीचा खड्डा करून दाखवला, सुक्या मिरच्यांचा, आणि बाकी दिवसभराचं रुटीन दाखवलं आणि गिफ्ट पण घ्यायला गेले ते पण दाखवलं. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल किंवा माझे गिफ्ट आवडलं असेल किंवा माझं नवीन घेतलेलं भांडं आवडलं असेल. त्याची लीड पण किती छान आहे, डिफरंट, इथून स्टीम जाण्यासाठी आहे.
तर हे भांडं आवडलं असेल तर नक्की नक्की लाईक करा, कमेंट करा कसं आहे भांडं आणि कसं गिफ्ट आहे. आणि I hope तुम्हाला ब्लॉग बघायला आवडला असेल. ब्लॉग बघायला आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इथे सेंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.